नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मंजिरी लगेच रायाला बोलते, तुमच्यासाठी चहा मागवू का? तेव्हा राया म्हणतो, काय माझ्यासाठी? नाही नाही, नग नग. तेव्हा लगेच मंजिरी आपल्या त्या काउंटरवरून एक चादर घेते आणि लगेच रायासमोर येऊन बोलते, हे घ्या तुमच्यासाठी. तेव्हा राया म्हणतो, काय चादर? तेव्हा मंजिरी म्हणते, हो. तेव्हा राया म्हणतो, पण माझ्यासाठी कशाला? तेव्हा मंजिरी बोलते, अहो तुमच्यासाठी गिफ्ट देते मी तुम्हाला. तेव्हा राया बोलतो, काय मला गिफ्ट? तेव्हा मंजिरी म्हणते, हो, कारण तुमचे आभार मानायचे होते ना. तेव्हा राया म्हणतो, माझे? तेव्हा मंजिरी म्हणते, हो, तुम्ही माझ्या नानांचा जीव वाचवला, त्यांना धावत हॉस्पिटलला ॲडमिट केलं. आज माझे नाना फक्त तुमच्यामुळे जिवंत आहे आणि हे काहीच नाही हो, तुम्ही खरंच खूप उपकार केलेत माझ्यावर आणि त्यासाठी खरंच thank you बरं का. आता मात्र रायाला खूपच छान वाटतं, कारण मंजिरी त्याला thank you म्हणत असते आणि पहिल्यांदा त्याला कोणीतरी असं गिफ्ट देत असतं. तेव्हा राया म्हणतो, चादर आणि माझ्यासाठी, वा वा मस्त. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, हे घ्या ना तुम्ही प्लीज, जर तुम्ही हे घेतलं ना तर मला बरं वाटेल, कारण माझ्याकडे दुसरं काहीही नाही आहे हो तुम्हाला द्यायला. त्या राया म्हणतो, हो का, हे माझ्यासाठी गिफ्ट आहे? तेव्हा राया लगेच आपल्या हातात घेतो आणि त्या चादरीकडेच बघू लागतो. तेव्हा त्या लगेच मंजिरी म्हणते, खरंच सॉरी हा. तेव्हा राया म्हणतो, काय सॉरी? तेव्हा मंजिरी म्हणते, हो, त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये मी नको नको ते बोलले ना तुम्हाला, सॉरी, मी असं बोलायला नको होतं आणि त्यामुळेच thank you आणि सॉरीसाठी तुम्हाला हे गिफ्ट घ्या. आता राया मात्र खूपच खुश होतो आणि तसाच चादर घेऊन दुकानातून बाहेर निघालेला असतो. आता मात्र मंजिरी बोलते, असं कसं आहे हा, काही बोलला पण नाही, पण जाऊ दे, मी चादर देऊन त्याला thank you आणि सॉरी बोलले ना, माझं काम झालं आहे आता. तर आता इकडे राया दुकानातून सरळ बाहेर चालत चालत निघालेला असतो. तेव्हा आता त्याचे मित्र तर चकितच होतात आणि म्हणतात, अरे बापरे, पहिल्यांदा असं घडलंय, हे दोघं भेटलेत आणि सगळी शांतता आहे, अरे बापरे, काहीतरी लोचा वेगळा दिसतोय. तेव्हा लगेच दुसरा मित्र बोलतो, नाहीतर ही वादळापूर्वीची शांतता नसेल ना डिपिकल? डिपिकल म्हणतो, नाही नाही, ते भावाच्या हातात काय आहे, चला चला आपण बघूया. तर आता लगेच डिपिकल म्हणतो, ए राया भाऊ, तू तर त्या पोरीला सुनवायला गेला होता ना, मग हे काय घेऊन आला चादर? तेव्हा आता लगेच दुसरा मित्र डंकी बोलतो, खरंच किती नारळ मारला मला, बापरे. तेव्हा लगेच राया बोलतो, ए मारला नाही हा, सटकला होता तिच्या हातून. तेव्हा डिपिकल म्हणतो, हो डंकी सटकलं होतं, समजत नाही की तुला? तेव्हा लगेच डंकी बोलतो, पण किती लागला मला नारळ. तेव्हा राय म्हणतो, नुसता नारळ लागून काय मरणार आहे का तू? मी लगेच भांडायला जाऊ, नुसता नारळ लागला म्हणून, गप्प बैस. तेव्हा आता डिपिकल बोलतो, पण हे चादर काय आहे? तेव्हा राय म्हणतो, चादर नाही हा, ते गिफ्ट आहे. तेव्हा डिपिकल म्हणतो, अरे बापरे, म्हणजे कोणीतरी तुला हप्ता म्हणून चादर दिली काय? तेव्हा लगेच राया म्हणतो, अरे गिफ्ट आहे, समजली की नाही? तेव्हा डिपिकल म्हणतो, राया भाऊ, पहिल्यांदा तुला कोणीतरी गिफ्ट दिलं आहे. आता मात्र राया मंजिरीच्या प्रेमात तर वेडाच झालेला असतो. तर इकडे आता निखिल विचार करत असतो आणि म्हणत असतो, मला काही करून ताईची ती लिस्ट बघून माझा नंबर त्यातून खुडावा लागेल, नाहीतर ताईला जर समजलं ना माझं खूप अवघड होऊन जाईल. तर आता इकडे शशिकला हॉस्पिटलमधून बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच निखिलला बघता शशिकला बोलते, अरे बापरे, हा निख्या इकडे तर चला थोडीशी मजा घेऊया, खूप छान वाटतं ना. तर आता लगेच शशिकला निखिलजवळ येते आणि म्हणते, निखिल तुझं ते सगळं समजलं या मला आणि आता ते सगळं मी जीजीला सांगणार आहे. आता मात्र निखिल खूप घाबरतो आणि म्हणतो, काकू काय समजले तुला? तेव्हा शशिकला बोलते, अरे तुझ्या मार्कशीटबद्दल तुला चांगले ना मार्क मिळाले ना, तेच जीजीला सांगणार होते मी. तेव्हा निखिल म्हणतो, हो का? शशिकला म्हणते, मग तुला काय वाटलं, काय कळलंय मला? आता मात्र निखिल म्हणतो, काकू मी निघतो आ, असे म्हणून तो तिथून निघून जातो. आता मात्र शशिकला हसत असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता जीजी बिल घेऊन आलेली असते आणि डॉक्टरांनी आता त्यांना घरी जा असंही सांगितलेलं असतं. तेव्हा नाना बोलतात, काय आहे तुझ्या हातात? तेव्हा जीजी बोलते, बिल आहे ते आणि डॉक्टरांनी सुट्टी पण दिली आपल्याला. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, अगं पण कुठून भरायचं एवढं बिल, आता काय करायचं? त्याच वेळेस आता नानांच्या छातीत लगेच थोडीशी चमक निघल्यावानी होते. तेव्हा जीजी बोलते, पाणी घ्या बरं, तुम्हाला बरं वाटत नाही का? तेव्हा नाना म्हणतात, नाही गं बाई, थोडंसं असं जड जड झाल्यावानी वाटत होतं. बघ ना उमे, आता एवढं बिल कुठून भरायचं गं? त्याच वेळेस आता जीजी बोलते, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कपडे बदला बरं, आपण जाऊया घरी. आता मात्र जीजीचं लगेच लक्ष उशीखालच्या त्या घराच्या पेपरकडे जातं. तेव्हा जीजी नानांना बोलते, हे काय उशीखाली? तेव्हा आता जीजी ते पेपर हातात घेते. तेव्हा नाना बोलतात, तू नको लक्ष देऊ, एवढं महत्त्वाचं नाही आहे ते. आता मात्र जीजी म्हणते, नाही मला बघू द्या, द्या इकडे. आता जीजी बघते तर ते घराचे पेपर्स असतात. तेव्हा जीजी म्हणते, तुम्ही शशिकलाकडे घर गहाण ठेवलं आहे की डायरेक्ट विकलं आहे? आता मात्र नाना जीजीकडेच बघू लागतात. तर इकडे आता मंजिरी आणि राधा दोघे मिळून दुकानातल्या चादरी मोजत असतात. त्याच वेळेस निखिल येतो. तेव्हा लगेच आता तिथे काउंटरवरती ती लिस्ट ठेवलेली असते. त्या पिशवीतून ती लिस्ट काढून आपला नंबर आहे की काय हे शोधत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणते, अरे निख्या, तुझं कॉलेज लवकर कसं सुटलं आणि तू लवकर कसा आला, हॉस्पिटलला का नाही गेला? तेव्हा निखिल बोलतो, ताई तू इकडे एकटी होती ना म्हणून तुला मदतीसाठी आलो. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाही रे बाबा, मी एकटी नाही आहे, इथे राधा आहे, तू जीजीकडे जा बरं. तेव्हा निखिल म्हणतो, नाही नको, मी इथेच बसतो थोड्या वेळ. तर आता लगेच मंजिरी तिकडे कामात व्यस्त बघून निखिल लगेच ती लिस्ट बाहेर काढतो. त्यात निखिलचा नंबर असतो. आता मात्र निखिल घाबरतो आणि म्हणतो, अरे बापरे, यात तर माझा नंबर आहे आणि हा जर ताईने बघितला तर, नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. तर इकडे नाना उमाला म्हणत असतात, उमा बघ ना, एवढं बिल कुठून भरायचं गं? आज मला अटॅक आला म्हणजे इथून पुढे माझं दुखणं चालूच राहणार, कायम असे दवाखाने चालूच राहणार, कुठून पैसे भरायचे, काय करायचं, म्हणून हा मार्ग निवडत होतो मी. तेव्हा लगेच जीजी बोलते, तुमचं तरी काय चुकतंय, परिस्थितीच तशी आहे, तर आपण हे घर गहाण टाकूया, तुमचं म्हणणं पटतंय मला. तेव्हा नाना बोलतात, पटतंय ना, जेव्हा आपल्याकडे पैसे येतील ना तेव्हा आपण सोडून घेऊया हे घर. तेव्हा लगेच जीजी म्हणते, हो पण मंजिरीचं लग्न नाही, निखिलचं अजून शिक्षणच चालू आहे, कशातच काही नाही आणि त्यात हे असं बघा ना किती अवघड होऊन बसलंय, पण जाऊ द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तर आता इथे निखिल लगेच ती लिस्ट बाहेर काढतो आणि तिथेच काउंटरवरती पेन ठेवलेला असतो. आता मात्र निखिल पेनने त्यातला एक नंबर चुकीचा करत असतो, पण मात्र पेनच चालत नाही. आता पेन कसा तरी निखिल चालू करतो आणि त्यातला नंबर खुडून दुसराच नंबर टाकू लागतो. त्याच वेळेस मंजिरी काम करत असतानाच रुजिता तिथे येते आणि ती, निख्या तू? आता मात्र निखिल खूपच डचकतो, कारण रुजुदीदीने हा नंबर खुडताना मला बघितलं की काय असं त्याला वाटू लागतं. आता लगेच रुजिता बोलते, एवढं काय झालंय घाबरायला तुला, का घाबरला? निखिल म्हणतो, कुठे काय, काही नाही, येतो मी या ताई, मला लेक्चर आठवलं. तेव्हा मंजिरी बोलते, असा कसा आहे हा पोरगा, आता तर म्हणे सुट्टी झाली आणि लगेच लेक्चर कुठून आलं याला? तेव्हा रुजिता बोलते, जाऊ दे, हे बघ मी तुझ्यासाठी डबा आणलाय, खाऊन घे बरं. तेव्हा मंजिरी बोलते, अगं तू अशी अवघडलेली आणि तू कशाला डबा बनवला? तेव्हा रुजिता बोलते, अगं मला माहिती होतं तुला भूक लागली असेल, घे बरं खाऊन, आणि त्यात तुला नानांचं टेन्शन हे पण माहिती आहे ना. तेव्हा मंजिरी बोलते, हो ना गं, बघ ना, एकतर दुकानात चादरींचा माल पण नाही आहे, सगळा माल त्या टेम्पोवाल्यांना दिला, आता काय करावं काही सुचत नाही. तेव्हा राधा बोलते, ताई तुम्ही एक काम करा, तो तुमचा मित्र आहे ना इन्स्पेक्टर, त्याच्याशी बोला ना, म्हणजे सगळं काही थोडंफार कळेल आपल्याला चादरी कुठे गेल्या आहे, कोणी चोरले आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, हो का, मला पण तसंच वाटतंय, इन्स्पेक्टर जयला भेटावं लागेल, रुजू दीदी चल आपण पोलीस स्टेशनला जाऊया, असे म्हणून त्या दोघेही निघालेले असतात. तर इकडे आता लगेच जीजी नानांना म्हणत असते, ठीक आहे मी शशिकलाला फोन करते आणि घरी बोलावून घेते, म्हणजे कसं ती बिल भरेल आणि आपण तिच्याकडे घर गहाण ठेवूया. तेव्हा नाना म्हणतात, पटतंय ना तुला, मग कर फोन. तर इकडे राया मात्र त्याच्या अड्ड्यावरही आल्यानंतर ती चादर हातात घेऊन तिच्याकडेच बघत असतो. त्याला सारखं सारखं मंजिरीचं त्याने कसं गिफ्ट दिलं हेच आठवत असतं. तेव्हा लगेच आता डिपिकल व त्याचे मित्र गाणं म्हणू लागतात, तोफा तोफा. आता मात्र लगेच राया त्या सर्वांना मारू लागतो आणि म्हणतो, गप्प बसा, काय चालू आहे, ती फक्त चादर आहे. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणतो, हो ही चादर आता फक्त पांघरून घ्यायची आणि स्वप्न बघत राहायचे ना. तेव्हा राया म्हणतो, गपकील आहे का? तेव्हा आता दुसरा मित्र बोलतो, मग आता दुसरं काय करणार आहे चादरीचे, काय पॅन्ट शर्ट शिवणार आहे का? तेव्हा राया बोलतो लगेच, करेक्ट, बरोबर बोलला तू. तेव्हा लगेच डिपिकल म्हणतो, काय बरोबर बोलला, काय बरोबर बोलला, चादरीचं कोणी कपडे शिवतं का? तेव्हा राया म्हणतो, हो आपण या चादरीचे कपडे शिवणार, चल बरं आपल्या टेलरला फोन कर, ते कचकच कापणाऱ्या. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र म्हणतो, ठीक आहे. त्याच वेळेस रायाला हॉस्पिटलमधून फोन येतो. तेव्हा लगेच ती नर्स म्हणत असते, सर तुम्ही प्लीज इकडे येऊ शकता का? तेव्हा राया म्हणतो कशासाठी? तो म्हातारा ठीक आहे ना, त्याला काही झालं नाही ना? तेव्हा लगेच ती मॅडम बोलते नाही हो, तुम्ही ना सगळं बिल भरलं आहे ना, तुमच्या काही सह्या हव्या आहेत म्हणून. तेव्हा लगेच राया बोलतो पण हे सगळं बेनामी असलं पाहिजे ना, त्यांना कळता कामा नये. तेव्हा लगेच ते मॅडम बोलतात नाही कळणार, तुम्ही या तर खरं. तर आता लगेच डिपिकल बोलतो भावा बेनामी आमच्यापासून पण लपवलं ना, तू सगळं बिल भरलं आहे. तेव्हा राया म्हणतो हो, कुणालाही कळता कामा नये, त्यांच्या घरच्यांनाही कुणालाही कळता कामा नये. तर आता राया लगेच त्याच्या मित्रांना बोलतो चला मला हॉस्पिटलला जावं लागेल, आपण नंतर बघू हे माप घ्यायचं की नाही. तर आता लगेच त्याचा मित्र बोलतो पण आता मी कचकच कापणाऱ्याला बोलावलं आहे. तेव्हा राया म्हणतो तिकडे बोलव मग हॉस्पिटलला त्याला. तर आता इकडे जीजीने शशिकलाला फोन केलेला असतो. तेव्हा शशिकला बोलते या भाऊजींनी फोन करायचा तरी जीजी कशाला फोन करते, बरं बघूया काय म्हणते. आता मात्र शशिकलाने फोन उचलता जीजी रडत असते, ती आपलं रडू दाबते. तेव्हा शशिकला बोलते जाऊ बाई बोला आता काय असेल ते, गुळणी धरून कशाला बसताय? तेव्हा लगेच जीजी म्हणते शशिकला हे पेपरवरती सही करायला तयार आहे, तू ये इकडे. आता मात्र शशिकला खूपच खुश होते आणि फोन बाजूला ठेवून जोरजोरात नाचू लागते. तेव्हा ईशा येते आणि म्हणते अगं आई का नाचते, मम्मी काय झालंय? तेव्हा लगेच शशिकला आता जीजीला विचारू लागते तुम्ही जे बोललात ते खरं आहे ना? तेव्हा जीजी म्हणते हो ये तू इकडे, आम्ही घर तुझ्याकडे गहाण ठेवायला तयार आहोत. आता मात्र शशिकला खूपच नाचू लागते. तेव्हा ईशा बोलते अगं मम्मी झालंय काय? तेव्हा लगेच शशिकला म्हणते काय झालं बाई कसं गं सांगू, असे म्हणून आता ती नाचतच घराबाहेर पडलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता टेलर माप घेणारा हॉस्पिटल आलेला असतो. तर तिथे मंजिरी असते आणि रायाचं आता माप घ्यायचं असतं, पण त्याला काही जमत नाही. तेव्हा मंजिरी बोलते थांबा मी सांगते माप कसं घ्यायचं. आता मात्र मंजिरी स्वतः रायाच्या ड्रेसचं माप घेऊ लागते. आता मात्र राया तर मंजिरीकडेच बघत असतो. तर आता इकडे शशिकलाच्या हातात सही करून नाना आणि जीजींनी पेपर दिलेले असतात. ते बघताच मंजिरी आता लगेच जीजीला बोलते कसले पेपर आहे जीजी, दाखव, घराचे पेपर तर नाही आहे ना? आता मात्र लगेच शशिकला ते पेपर हातात ओढून घेतात आणि म्हणतात मंजिरी आता हे घर माझं आहे, आता तुझा ताबा नाही आहे. तर इकडे रायाने त्या चादरीचे शर्ट पॅन्ट आणि रुमालही शिवलेला असतो. तेव्हा लगेच राया ते घालून बघतो आणि म्हणतो चला रे लकानो आता त्या पोरीच्या घरी जाऊया, तिला दाखवूया ना तिने दिलेलं गिफ्टचं मी किती छान ड्रेस शिवलाय, असे म्हणून राया आता मंजिरीकडे निघालेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.